या ठिकाणी नमस्कार मित्रांनो, मी अशोक खोडके. माझं चॅनल जे आहे निसर्गप्रेमी म्हणून जे चॅनल आहे त्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही हापाट्याचा कडा जो आहे त्या ठिकाणी आज निघालेलो आहे. माझी मुलगी, मुलगा, माझी पत्नी आणि मामी असे आम्ही जे आहे निघालेलो आहे. गाडी पार्क करून त्या ठिकाणी पार्किंग केल्यानंतर त्या ठिकाणी पायवाट जे आहे त्या ठिकाणी जवळपास 1.5 किलोमीटर अंतरावर हा हापाट्याचा कडा आढळतो. त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची गाडी जात नाही, त्यामुळे आपल्याला 1.5 किलोमीटर जे आहे आपल्याला पायी प्रवास करावा लागतो. ते पाटी वगैरे लावलेले आहे हापाट्याचा कडा. या ठिकाणी जे झाड दिसते त्याचे जे खोड आहे अतिशय मोठं आहे आणि हे जवळपास 100 वर्षापेक्षा जास्त वर्षाचं हे झाड असू शकतं. हे जे झाड आहे ते जांभळीचं झाड आहे. अशा प्रकारचे अनेक जे झाड आहे की जे खूप वर्षाचे आहेत, अशा प्रकारचं झाडं जे आहेत ते या जंगलामध्ये आपल्याला बघायला मिळतात. हापाट्याच्या कड्याकडे जाणारा हा मार्ग जवळपास 1 किलोमीटर जे आहे ते जे अंतर आपल्याला पूर्ण जंगल जे आहे जंगलातून जावं लागतं. या ठिकाणी चाईची भाजी जी आहे या ठिकाणी दिसते. चाईची भाजी जी आहे ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये खाल्ली जाणारी भाजी जी आहे ती फक्त पावसाळ्यात जो सुरू होतो त्या कालावधीमध्ये या ठिकाणी जी भाजी जी आहे आपल्याला जंगलामध्ये मिळते. हापाटा कडा जो आहे हरिश्चंद्रगड जो आहे पायथा पाचनईपासून जवळपास 5 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी पेठेवाडी जी आहे पेठेवाडीच्या 1 किलोमीटर आधी आपल्याला हापाट्याचा कडा जाण्यासाठी, हापाट्याच्या कडेला जाण्यासाठी या ठिकाणी पायवाट आपल्याला घनदाट जंगल पार केल्यानंतर थोडी सपाटी लागते. इथून आपण बघू शकतो समोर दिसणारा जो आहे कोंबड किल्ला दिसतोय आणि त्यालाच लागून कल्लाडगड तो सुद्धा दिसतोय आपल्याला. हापाट्याच्या कड्याकडे जाताना आपल्याला या ठिकाणी दोन झाप म्हणू आपण त्याला, या ठिकाणी ग्रामीण भागातले जे लोक जे आहे त्या ठिकाणी वस्ती करतात. अशा प्रकारचं या ठिकाणी साध्या पद्धतीचं घर राहण्यासाठी निवारा त्यांनी केलेला दिसतो आपल्याला.
इथे आपण बघू शकतो वनराई आपण बघू शकतो. या ठिकाणी जास्त प्रमाणात करपाची झाडं असल्यामुळे या ठिकाणी गर्द सावली आपल्याला बघायला भेटते. सुंदर असा परिसर, सुंदर असा निसर्ग. हात करा रे, हात करा तिथे. शिवून. गंधाट वनराई.
नको तिकडे नको, आता आपण इकडे थोडं ऊन टाकलंय.
अतिशय स्वच्छ पाणी या ठिकाणी आहे. समोर जी छत्री दिसते त्या ठिकाणी हापाट्याचा कडाचा सुरुवात होते. फायनली आपण या ठिकाणी हापाट्याच्या कड्यावर पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आपट्याचा डोंगर आणि छत्री दिसते त्या ठिकाणी हापाट्याचा कडा आहे आणि या बाजूले आपट्याचा डोंगर जो आहे आणि आपटा डोंगर आहे, दोन्ही डोंगरांच्या मध्ये या ठिकाणी हापाट्याचा कडा जो आहे. अतिशय सुंदर असं वातावरण या ठिकाणी दिसत आहे. पावसाचा कडा पूर्ण आलेला आहे.
अतिशय सुंदर निसर्ग आपण या ठिकाणी बघू शकतो. फॉरेस्ट डिपार्टमेंटने या ठिकाणी पर्यटकांसाठी असण्यासाठी बांधकाम केलेलं आहे. आपण बघू शकतो नापट्याचा डोंगर आणि हा जो कडा आहे, हा जो आहे बघा हापाट्याचा कडा आपण बघतोय. खाली जे आहे बघा, कड्याच्या खाली ठाणे जिल्हा सुरुवात होतो. अतिशय घनदाट असं बघा जंगल दिसतंय आपल्याला. खूप अशी उंची या कड्याची आपल्याला दिसून येते. फायनली या ठिकाणी हापाट्याचा कडा जो आहे आपल्याला दिसतोय. अतिशय उंच अशा प्रकारचा हा कडा आहे. हरिश्चंद्रगड डोंगररांग जे आहे त्या डोंगर रांगेला लागून, हरिश्चंद्रगडाला लागून एक डोंगर जो आहे आपटा, आपटा डोंगराला लागून हापाट्याचा कडा आणि त्यालाच लागून इकडच्या बाजूला जो आहे तो नापट्याचा डोंगर आपल्याला दिसतो. हापाट्याचा कडा हा उंचीला खूप असल्यामुळे त्या ठिकाणी बघण्यासाठी लोक जे आहे त्या ठिकाणी येत असतात. हे बघू शकता आपण, त्याची जी उंची आहे आपल्याला अतिशय सुंदर असं निसर्ग आपण अनुभवू शकतो. मुलं आनंद लुटताना या ठिकाणी दिसत आहेत. उंचच उंच डोंगर आपण बघतो या ठिकाणी. उंचच उंच डोंगर रांग आपल्याला दिसते या ठिकाणी. अतिशय सुंदर असं निसर्ग या ठिकाणी बघू शकतो.
अतिशय सुंदर असा निसर्ग या ठिकाणी दिसतोय आपल्याला. त्याचं शब्दात वर्णन करणं अशक्य आहे. हापाट्याच्या कड्याची लांबी ही जी आहे, आपटा डोंगर आणि नापटा डोंगर या दोन्ही डोंगरांमधलं जे अंतर आहे जवळपास 1.5 किलोमीटरचं असेल, 1 किलोमीटरचं असेल कदाचित. 1 किलोमीटरचं अंतर जे आहे एवढं अंतर हा जो कडा आहे आपल्याला बघायला भेटतो. पर्यटकांपासून दूर असलेला हा कडा, या ठिकाणी पर्यटक जास्त येत नाही. हरिश्चंद्रगडाला आलेले पर्यटक जे आहेत ते हरिश्चंद्रगडाला गेल्यानंतर या ठिकाणी येण्याचा त्यांना वेळ नसतो किंवा माहिती नसतं, त्यामुळे या कड्याकडे येणारे पर्यटक खूप कमी आहेत.
नाही पण मग गोठे कुठं थांबायचंय? नाही नाही.
दीदी बाय बाय.
नाही तर पाहुणा थांबायचा असेल तर थांबा, काय नाही.
सुंदर असा निसर्ग बघून या ठिकाणी माझी मुलगी आनंद लोटताना दिसते.
हा?
कर. हात कर, हात कर, कर कर. वनिता हात कर, वनिता, अय वनिता हात कर. <laughs>
ते हे बघा, शेतामध्ये पाणी नदीच्या कडेला आहेत बघा.
दीदी.